प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. तमाम भारतीयांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जगातले सर्वात मोठे महाविद्वान. त्यांच्यासारखा कोणी विचारवंत झालेला नाही तथागत गौतम बुद्धांच्या नंतर, अशी ज्यांच्याबद्दलची ख्याती आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपले गुरु मानत होते. साक्षात बाबासाहेब आंबेडकरांसारखा प्रकांड पंडित, प्रकांड ज्ञानी, विचारवंत महामानव ज्याला आपला गुरु मानत होते ते महात्मा ज्योतिबा फुले, भारताचे राष्ट्रपिता क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरती सध्या एक चित्रपट येतोय. अर्थात 11 एप्रिल ह्या त्यांच्या जयंती दिनी हा फुले नावाचा हिंदी चित्रपट संपूर्ण देशभरामध्ये प्रदर्शित होणार होता. परंतु इथल्या काही ब्राह्मण संघटनांनी मुठभर मुठभर संघटनांचे मुठभर कार्यकर्ते यांनी त्या चित्रपटाला विरोध केला. त्या चित्रपटातील काही दृश्यांना विरोध केला. दृश्य कोणते? तर महात्मा फुले यांच्यावरती एक ब्राह्मण मुलगा दगड धोंडे फेकताना दाखवलेला आहे. अर्थात जे सत्य आहे ते दाखवायला काही हरकत नाही, परंतु इथलं जे माहोल आहे भारतामधला की इथे फक्त आणि फक्त खोट्यांचा बोलबाला आहे, सत्याला मात्र नेहमी अग्निपरीक्षेला सामोरं जावं लागत आहे. त्यातलाच हा प्रकार महात्मा फुले यांच्या जीवनावरील हा जो फुले चित्रपट आहे त्या फुले चित्रपटामध्ये ते दृश्य दाखवलं आणि इथे काही प्रतिगाम्यांना मिरची लागली, अर्थात मिरची लागण्यासारखं होत होते. परंतु त्यामुळे दिग्दर्शकाने हा चित्रपट 11 एप्रिलच्या ऐवजी 25 एप्रिल रोजी प्रदर्शित करण्याचा निर्णय जाहीर केला. ह्या मुद्द्यावरून ज्या बाबासाहेबांनी महात्मा फुलेंना गुरु मानलं त्या महात्मा फुलेंच्या जीवनावरील फुले चित्रपटाचा बचाव करण्यासाठी त्याच बाबासाहेबांच्या नातवाला आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांना मैदानात उडी मारावी लागली. आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर पुण्यामध्ये आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी फुलेवाडा जो भिडेवाडा नावानं प्रचलित आहे त्या फुलेवाड्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनं केली. या आंदोलनामध्ये बोलताना आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी सेन्सॉर बोर्डाला स्पष्ट इशारा दिला की प्रति सरकार बनण्याचा प्रयत्न करू नका, खपवून घेणार नाही. या देशामध्ये सरकारनं महात्मा फुलेंचं महात्म्य कबूल केलेलं आहे, मान्य केलेलं आहे. महात्मा फुलेंचं कार्य त्यांनी मान्य केलेलं आहे. ते पुस्तकांमधून मुलांना शिकवण्यात येते. असं असताना जे आम्हाला सरकारनं गोष्टी मान्य केल्या आणि पुस्तकांच्या माध्यमातून दाखवल्या, शिकवल्या, ते तुम्ही नाकारताय. तुम्ही नाकारणारे कोण? सेन्सॉर बोर्डाला अधिकार दिलाय कोणी? असं खडसावून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी विचारलेलं आहे. अर्थात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या भूमिकेनंतर, आक्रमक भूमिकेनंतर सेन्सॉर बोर्ड जमिनीवर येईल ही अपेक्षा आहे. अर्थात ते गेंड्याच्या कातडीचे लोक आहेत. मागं देखील त्यांनी नामदेव ढसाळसारख्या एका क्रांतिकारी नेत्याबद्दल बोलताना कोण नामदेव ढसाळ असं उर्मट आणि उद्धट वक्तव्य केलं होतं. त्या गेंड्याच्या कातडीच्या लोकांना जमिनीवर आणण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्रकाशजी आंबेडकरांसारखा खमका नेता असावा लागतो. आणि अपेक्षा आहे की आता तरी त्यांचं ते सेन्सॉर बोर्ड जे काय आहे डोकं ठिकाणावर येईल आणि फुले चित्रपटाबद्दल त्यांची जी काय भूमिका आहे काटछाट करण्याची ती ते बदलतील अशी अपेक्षा करूया.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.